मी वैशाली सावरकर, आपण सर्व दर्शकांचे Vidarbha Darpan Newsमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच माजी पंचायत समिती सदस्य सतीशजी रेवतकर. नमस्कार सर.
नमस्कार. विदर्भ दर्पणचा पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो.
स्वागत आहे सर तुमचं. सर, या जिल्हा परिषद निवडणूक भिष्णूर सर्कलमधून आपण यावर्षी निवडणूक लढणार आहात का?
हो, भारतीय जनता पार्टीच्या वतीने जर यावेळेला पक्षानं जर समजा तिकीट दिली तर मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा परिषद भिष्णूर सर्कलमध्ये दावेदारी करणार आहे. मी इच्छुक उमेदवारामध्ये फॉर्मसुद्धा भरलेला आहे आणि पक्षानं जर ठरवलं तिकीट द्यायचे, मी 100% निवडणूक यावेळेस लढणार आहे.
सर, असं मानले जाते की तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असताना राजकारण कमी आणि समाजकारण हे जास्त करता, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वैयक्तिक आता मी सन 97पासून राजकारणात जेव्हापासून आलो तर पहिले समाजकारणापासूनच सुरुवात केली. राजकारण हे वेळोवेळी जे दर 5 वर्षानं पक्षनिहाय दिलेल्या तिकिटा आणि त्यावर दावेदारी करून मी प्रतिनिधित्व जरी केलं, पण सामाजिक क्षेत्रात जे काम ग्रामीण भागासाठी करता येते त्याच्यावर जास्तीत जास्त यापूर्वी भर दिला आणि या नंतरसुद्धा सर्कलमध्ये दावेदारी प्राप्त झाल्यानंतरसुद्धा मी राजकारणाबरोबर समाजकारणाला जास्त प्राधान्य दिलं.
सर्कलमध्ये भरपूरसे भाजपचे दावेदार आहात, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, बरोबर आहे. भाजप पक्षात जेव्हापासून भाजप पक्षात कार्यकर्ते पक्षाचं काम करत आहे, साहजिकच त्यांची दावेदारी असणं आवश्यक आहे आणि ती असली पाहिजे. पण मी भारतीय जनता पार्टी ज्या तारखेपासून किंवा जेव्हापासून जुळलो, माननीय देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेब आणि या भागाचे आमदार यांच्या सहकार्याने जेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवून या भारतीय जनता पार्टीत जुळलो तेव्हापासून जरी जुने नवीन हा फरक असला पण त्या कार्यकर्त्याला सुद्धा विश्वास घेऊन जर जुन्या कार्यकर्त्याचा विचार झाला तर नक्की व्हायला पाहिजे. पण मी सतत त्या 10 वर्षापासून प्रतिनिधित्व त्या सर्कलचं करत असल्यामुळं मी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दावेदारी करणार आहे.
तुम्ही भरपूर वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आमदार चरणसिंगजी ठाकूर यांच्या म्हणून कार्यकर्ते आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये जरी मी नवीन असलो पण आमदार चरणसिंग ठाकूर यापूर्वीसुद्धा ते आमदार नव्हते, परंतु त्यांच्याशी माझे वैयक्तिक रिलेशन समाजकारणाशी नसो की राजकारणाशी नसो, मी दुसऱ्या जरी पक्षात असन तरी त्यांच्यासोबत माझे समन्वयाचे संबंध होते आणि त्यामुळे त्यांच्यावर विश्वास टाकून जेव्हा भारतीय जनता पार्टीत आलो तर जरूर ज्या तारखेपासून त्यांची निवडणूक झाली त्याच्या अगोदरसुद्धा त्यांच्यासोबत होतो आणि त्यांच्यावर म्हणून माझा विश्वास आहे का जरूर भारतीय जनता पार्टीत नवीन जरी चेहरा वाटत असला पण आमदार साहेबाचा विश्वास असल्यामुळे या गोष्टीला सुद्धा प्राधान्य ते देईल.
सर, भिष्णूर सर्कलमध्ये जर पक्षाने तुम्हाला, भारतीय जनता पार्टी पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी जर दिली तर जुने उमेदवार जे आहे भिष्णूर सर्कलमध्ये ते नाराज होणार काय? काय सांगाल याबद्दल?
नाही, भारतीय जनता पार्टीने जी कोणालाही तिकीट दिली, मला दिली किंवा कोणालाही दिली, तर सहसा कार्यकर्ते नाराजीचा सूर जरी असला पण सहसा कार्यकर्त्यात नाराजी राहत नाही आणि मी सुद्धा ते वाटून घेणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीने मला तिकीट दिली तरी जुने कार्यकर्ते सुद्धा मला सामावून घेईल अशी माझी इच्छा आहे.
या भिष्णूर सर्कलमध्ये, नरखेड तालुक्यातील भिष्णूर सर्कलमधल्या नागरिकांना तुम्ही या निवडणुकीबद्दल काय संदेश देणार?
सतत भिष्णूर पंचायत समिती सर्कलच्या वतीनं मी आता मी पहिल्यांदा 5 वर्ष नेतृत्व केलं. मागील मधला पंचायत समिती रिझर्व्ह आल्यानंतर माझ्या पत्नीनं त्या सर्कलचं प्रतिनिधित्व केलं आणि त्या तालुक्यात सभापतीचं नेतृत्व केलं. अशा कोरोनाच्या काळात आम्ही काम करत असताना सुद्धा आमच्या पाठीशी नेतृत्व असो किंवा नसो, पण वैयक्तिक आम्ही त्या सर्कलला न्याय देण्याचा प्रयत्न केला, तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर त्या दृष्टीने भिष्णूर सर्कलमध्ये जर जिल्हा परिषद सर्कलची जर संधी मला पक्षाने दिली तर जे 97पासूनचा माझा अनुभव आहे प्रशासनात काम करताना ज्या गोष्टी त्या सर्कलला अति गरजेच्या आहे, मग ते जलसंधारण असो, आरोग्याची चांगली सेवा असो, प्रशासनात शिक्षणाची सेवा असो, शेतकऱ्याच्या दृष्टीने पांधन रस्ते असो किंवा जोडणारे रस्ते असो, असे नाविन्यपूर्ण चांगले उपक्रम या सर्कलमध्ये विकासाचे कामं माननीय या भागाचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या माध्यमानं आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकदम कर्तव्यदक्ष असल्यामुळं पालकमंत्री यांच्या माध्यमानं राज्याचं नेतृत्व, सक्षम नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस आहे यांच्या माध्यमानं जरूर भिष्णूर सर्कलचा कायापालट केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, अशाच आजच्या प्रसंगी मी आपणास इच्छा व्यक्त करतो.
सर, तुम्ही भरपूर वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. सरपंचापासून, पंचायत समितीच्या सदस्यापासून, आता जवळचे आमदार चरणसिंगजी ठाकूर यांचे सुद्धा एक खंदे कार्यकर्ते म्हणून आहे तुम्ही. तर या सर्व राजकीय प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, सतत मी सुरुवात जेव्हा राजकारणात केली तर तेव्हा मी पहिल्यांदा तर 97मध्ये पोलीस पाटील झालो. पण पोलीस पाटील झाल्यानंतर प्रशासनाचे एक भाग अटकून राहत होतो, म्हणून त्याच मधल्या काळात 3 वर्षातच मी सरपंच पदासाठी उमेदवारी घेतल्यानंतर सतत त्या तारखेपासून आजच्या तारखेपर्यंतच एक सर्कल किंवा गावाच्या दृष्टीनं किंवा तालुक्याच्या दृष्टीनं मी आणि माझ्या पत्नीच्या माध्यमानं पक्षाशी असो किंवा समाजकारणाशी असो, राजकीय क्षेत्रात असो, सर्व ह्या जे पदाधिकारी असो त्यांच्याशी समन्वय ठेवूनच या भागाच्या याच्यासाठी मी कार्य करत राहिलो. आणि त्या दृष्टीनंच मी आता जे सगळे या जिल्ह्यातले पदाधिकारी असो, राजकीय काम करणारे सगळे नेतृत्व असो, यांच्यासोबत चांगला समन्वय असल्यामुळं कुठला तरी भिष्णूर सर्कल आणि तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टीनं माझा प्रयत्न असल्यामुळे माझासुद्धा त्यांचा सर्व राजकीय क्षेत्रात चांगला समन्वय आहे.
जर पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली तर येणाऱ्या भविष्यामध्ये भिष्णूर सर्कलमधील नागरिकांसाठी तुमची काय अजेंडा राहील विकासासाठी?
ज्या गोष्टी जरी मोठ्या करता नाही आल्या, मोठा अजेंडा आमदार साहेबाचा आहेच. रोजगाराची संधी ते उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी फडणवीस साहेबाच्या माध्यमानं फूड पार्क या ठिकाणी 5,000 कोटीचा आणलाच आहे. पण सर्कलमध्ये ज्या गोष्टी गावनिहाय आणि त्यातल्या भौगोलिक परिस्थितीवर ज्या ज्या गरजेच्या आहे, मग पाणी असो, आरोग्य असो, शिक्षण असो आणि चांगले शेतकऱ्यांना रस्ते असो, म्हणजे ज्याच्यात उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. म्हणून कुठल्याही आता मी माझ्या पंचायत समिती भिष्णूर सर्कलमध्ये 95% जवळपास पांदन रस्ते मुख्य रस्त्याला जोडले आहे. तर अर्धा लोहारी सावंगा पंचायत समिती सर्कल आहे, तर त्या दृष्टीने जर पाहिलं तर तिथं मी आता स्वतः गेल्यानंतर अफेक्टेडच आहे. तर या ज्या गोष्टीची पूर्तता कशा करता येईल, त्या भिष्णूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये एकमेव काम करण्याची संधी माननीय चरणसिंग ठाकूर यांच्या माध्यमाने घेईल, एवढंच मी याच्या प्रसंगी सांगतो.
धन्यवाद सर. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, Katol.